Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shripad Shrivallabh चरित्र पठण करणे म्हणजे अमृत अनुभव आहे. हा ग्रंथ अत्यंत गूढ, सुंदर, अक्षर सत्य आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितले आहे की चरित्र वाचन ज्या ठिकाणी होते तेथे ते स्वतः सूक्ष्म रूपात हजर असतात. या चरित्र वाचनाने अनेकांना फायदे झाले आहेत. स्वतःचे चरित्र सुधारण्यासाठी तरी या ग्रंथाचे नियमित वाचन करावे असे ग्रंथात देखील नमूद केले आहे. मनात काही इच्छा ठेवून वाचन केल्यास रोकडा अनुभव येतो. हे चरित्र केवळ महाराजांचेच असे नाही, तर या ग्रंथात अत्यंत गूढ अशा अनेक विषयांवर चर्चा आहे. अनेक प्रश्नांची उत्तरे आहेत. कर्मफळ कसे अनिवार्य आहे व त्यातून श्रीपाद कसे भक्तांना मुक्त करतात हे सर्व फार सुंदररित्या सांगितले आहे. म्हणून हा अध्याय न चुकता शेवटपर्यंत ऐका. तुमचे परमभाग्य म्हणूनच आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. आणि हा अध्याय इतर लोकांना शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणीतरी श्रीपाद प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. त्यांच्या जयघोषामध्ये, त्यांच्या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच टाईप करा. अध्याय सतरा, श्रीपाद प्रभूंचे रूप परिवर्तन आणि नामानंदास अनुग्रह. श्री रामानंद स्वामी नावाचे एक त्रिकाळ ज्ञानी महात्मा श्रीपाद प्रभूंचे शिष्य आणि त्यांचे समकालीन होते. संन्यास ग्रहण करण्यापूर्वीचे त्यांचे नाव सायन्नचार्यलू असे होते आणि ते भरद्वाज गोत्रीय होते. संन्यासानंतर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि सद्गुरूच्या शोधात निघाले. फिरत फिरत ते पिटिकापुरम क्षेत्री येऊन पोचले. ते वैष्णव असून भगवान विष्णूची आराधना करीत असत. त्यांचे सोवळे कडक आणि आचरण विचरण उच्च व शुद्ध होते. ते पिटिकापुरातील कुंती माधव मंदिराचे दर्शन करून बाहेर आले असताना त्यांच्यासमोर एक चांडाळ वर्णातील पुरुष आला आणि म्हणाला, आमची दक्षिणा देऊन पुढे जा. नामानंद आश्चर्याने तो प्रकार पाहतच राहिले. नंतर ते त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव नामानंद आहे. तू मला दक्षिणा मागणे योग्य वाटत नाही.
नामानंदाच्या या शांत भाषणाने तो अधिकच क्रोधित झाला आणि म्हणाला, तू सद्गुरूच्या शोधात वेड्यासारखा वणवण फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस. मीच तुझा सद्गुरू आहे. मीच तुला संन्यासानंतर नामानंद हे नाव दिले आहे. तुझ्याजवळ असलेली संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वक्षम मला साष्टांग नमस्कार करून guru म्हणून माझा स्वीकार कर. जर तू असे केले नाहीस तर मी तुझा सर्वनाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून मरणप्राय यातना देईन. मी सांगेन तसे तुला वागले पाहिजे. नामानंदाच्या मनात नसताना केवळ अन्य पर्याय नसल्याने त्याने त्या चांडाळाचे पाय धरले आणि बरोबर असलेली सर्व संपत्ती गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली. तितक्यात तो चांडाळ आपल्या दिव्य मंगळ अशा स्वरूपात दर्शन देत असल्याची जाणीव नामानंदांना झाली. त्यांच्या दिव्य नेत्रातून अनंत दया, करुणा याचा वर्षाव झाल्यासारखे वाटत होते. दिव्य मंगलमूर्ती भगवंतांनी म्हटले, मी श्री दत्तात्रेय आहे. मी सध्या श्रीपाद श्री वल्लभाच्या स्वरूपात पिठिकापुरम या क्षेत्री अवतरित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मी सतचित्त आणि आनंद आहे. तू उद्यापासून नामानंद हे नाव धारण करून धर्मप्रचार कर. तुला सुख शांती प्राप्त होईल. अंती माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात असलेले श्री दत्तप्रभू अंतर्धान पावले. अशा प्रकारे नामानंद स्वामी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी पुढे निघाले. त्यांचा जीव भुकेने व्याकुल होत होता, परंतु पिटिकापुरमच्या लोकांनी त्यांना भिक्षा घातली नाही. फिरत फिरत ते अल्पराज शर्मा यांच्या घराजवळ आले. अत्यंत भुकेने तोंडातून शब्दही फुटत नव्हता. कसे बसे ते ओम भिक्षाम देई असे म्हणाले. तितक्यात दार उघडून घरातून श्रीपाद प्रभू अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. नामानंदांना ओसरीवर बसून त्यांनी स्वहस्तेने त्यांना खाऊ घातले. केवढे ते भाग्य, विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण भरवीत होता. धन्य ते भगवंत आणि धन्य ते भक्त. जेवण झाल्यावर त्या अनंत शक्ती स्वरूप विधात्याने आपला दिव्य हात नामानंदाच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रभू म्हणाले, तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. कशासाठीही तुला हात पसरावा लागणार नाही.
तू कुठेही असलास तरी मी तुझ्याबरोबर अदृश्य रूपाने असेन आणि तुझे डोळ्याच्या पापणीप्रमाणे रक्षण करीन. यानंतर धर्मप्रसारासाठी नामानंद स्वामींनी देशभर यात्रा केल्या. शंकर भट श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी जात असताना एका गावी त्यांना एका असहाय्य अवस्थेत असलेल्या महिलेने त्यांच्याकडे मदत करण्याची आर्तस्वरात विनंती केली. दोन बलिष्ठ पुरुष तिच्या मागे काट्या घेऊन येत होते. त्यावेळी शंकर भट त्या महिलेस म्हणाले, माते, तुला घाबरण्याचे मुळीच कारण नाही. या दुष्ट दुराचारी लोकांपासून श्रीपाद प्रभू तुझे नक्कीच रक्षण करतील. तू निर्भयतेने उभी राहा. शंकर भटाचे ते आत्मविश्वासाने उच्चारलेले आश्वासन ऐकून ते दोन राकट पुरुष आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, अरे ब्राह्मणा, आम्ही या दुराचारी स्त्रीला मारण्यासाठी आलो आहोत. तू जर मध्ये पडलास तर तुला सुद्धा मारून टाकू. तू बऱ्या बोलाने दूर हो. त्या दुष्टांचे वक्तव्य ऐकून शंकर भटाच्या अंतरंगात एक अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि ते म्हणाले, अरे ब्राह्मण कुळात जन्म घेऊन निर्लज्जपणे गायीचा वध करून, गोमांस भक्षण करून, मदिरापान करणाऱ्या तुमच्यासारख्या दुर्जनांना माझ्यासारख्या ब्राह्मणाचा आणि या निरपराध स्त्रीचा वध करणे काहीच कठीण नाही. परंतु तुम्ही या स्त्रीचा वध केल्यास तत्काळ कुष्ठरोगाने त्रस्त व्हाल. सर्व रोगामध्ये हा भयंकर रोग आहे आणि तुम्ही त्याला आपल्या कर्माने आमंत्रण देत आहात. शंकर भटाचे हे वक्तव्य ऐकून ते दोन दुष्ट आपले सर्व धाडस हरवून बसले आणि निस्तेज झाले. शंकर भटाने सांगितलेली त्यांच्याबद्दलची सर्व विधाने सत्य असल्याने त्यांनी केलेली भविष्यवाणी नक्कीच सत्य होईल असा त्यांचा दृढ विश्वास झाला. त्यांनी आपल्या चुका कबूल करून शंकर भटाची क्षमा मागितली. शंकर भट म्हणाले, बाबानो, तुम्हाला आपल्या वाईट कर्माचा पश्चाताप झाला आहे. तुमची पापे परमेश्वर क्षमा करेल किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु एक शुभ वार्ता सांगतो. त्रैलोक्याचे आराध्य दैवत असलेले श्री दत्तप्रभू सध्या मानव रूपात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने कुरुगट्टी या गावी वास्तव्यास आहेत. त्यांचे दिव्य चरण तुमचा उद्धार करतील. त्या असहाय्य स्त्रीचे नाव सुशीला होते आणि तिला तिच्या सासू सासऱ्यांनी एका दुष्ट मांत्रिकाच्या सांगण्यावरून घरातून हकलून दिले होते. शंकर भट, ते दोन पुरुष आणि सुशीला असे चौघे जण कुरुगट्टीस जाण्यास निघाले. मार्गात त्यांना नामानंद स्वामींचा आश्रम लागला.
तेथे त्या चौघांनी प्रवेश केला. स्वामींनी सर्वांचे स्वागत करून त्यांना खाण्यास फळे दिली. फळ आहार झाल्यानंतर सर्वांनी श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण केले. नामानंदाने श्रीपाद प्रभूंच्या अनेक दिव्य लीलांचे वर्णन करून सांगितले. शेवटी सिद्ध मंगल स्तोत्राचे गायन होऊन प्रभूंची आरती केली. त्या परम मंगल अनुभूतीमध्ये रात्र केव्हा संपली आणि सकाळ केव्हा झाली हे कळालेच नाही. नामानंद स्वामी प्राप्तकाळच्या साधनेत मग्न झाले. थोड्याच वेळात अन्न सामुग्रीने भरलेली एक बैलगाडी आश्रमात आली. गडीवान खाली उतरला. त्याने सर्व भांडी, पात्रे, खाद्यसामुग्री खाली उतरून आत आणून ठेवली. तो गाडीवान सुशिलेस म्हणाला, बाईसाहेब, थोड्याच वेळात तुमचे पती, सासू, सासरे दुसऱ्या बैलगाडीने येतील. त्या गडीवानाच्या बोलण्यात एक वेगळे माधुर्य होते. तो इतर गडीवानाप्रमाणे नव्हता. त्याच्या मुखावर एक दिव्य तेज विसळत होते. सर्वांना त्याच्याकडे सारखे पाहत राहावेसे वाटत होते. परंतु तो गडीवान सामान उतरवून तत्काळ निघून गेला. थोड्या वेळात नामानंद स्वामी ध्यान अवस्थेतून बाहेर आले आणि त्यांनी शंकर भटास विचारले, तो गडीवान कोठे आहे? शंकर भट म्हणाले, स्वामी, तो गडीवान सामान आश्रमात ठेवून तत्काळ निघून गेला. ते ऐकताच स्वामी म्हणाले, तुम्ही किती भाग्यवान आहात. मीच अभागी आहे. परम कारुण्यमूर्ती श्रीपाद प्रभू आपणासाठी गडीवानाच्या रूपात अन्नसामुग्री घेऊन आले होते. त्यांनी तुम्हा सर्वांना दर्शन दिले. नामानंद स्वामींना श्रीपाद प्रभूचे दर्शन न झाल्यामुळे त्यांच्या मनात चुटपुट लागू राहिली. त्रिकाळज्ञानी नामानंदाने सांगितल्याप्रमाणे सारे घडून आले. सुशीला आपल्या पती व सासू सासऱ्यांबरोबर आपल्या घरी गेली. श्री नामानंद स्वामींची अनुआज्ञा घेऊन शंकर भट आणि दोघे ब्राह्मणांनी कुरुगड्डीस जाण्याचे प्रस्थान ठेवले. अध्याय सतरा समाप्त. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. तुम्ही सर्व खूप भाग्यवान आहात की तुम्ही हा अध्याय शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.